माहितीनुसार सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर यांच्या आदेशानुसार या रायगड जिल्ह्याला गुटखा मुक्त करण्यासाठी, व्यसन मुक्त करण्यासाठी ही रिपब्लिकन सेनेने मोठी मोहीम घेतलेली आहे हाती. त्या अनुषंगाने आपले रिपब्लिकन सेनेचे कर्जत तालुका अध्यक्ष जाधव साहेब, सुशील जाधव, तसेच उपाध्यक्ष सुभाष मुकादम, मी स्वतः रायगड जिल्हा महासचिव. तर या अनुषंगाने आपण भेटणार आहोत सुशील जाधव यांच्याकडून जाणून घेणार आहोत. जय हिंद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज खोपोली हद्दीमध्ये असणाऱ्या महडच्या शेजारी हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी गुटख्याचे पदार्थ फूड अँड ड्रग्ज ऑफिसरच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी छापा मारून चांगला साठा पकडण्यात आलेला आणि त्याला यश आपल्या सर्वांना मिळालं आहे. सर्वांची ताकद या ठिकाणी लागलेली आहे.
बोला बोला बोला.
तर खोपोली नगर परिषदच्या हद्दीमध्ये असणारी जी जागा आहे, ज्या स्पॉटवर काही महिन्यापूर्वी आम्हाला त्याची टीप लागलेली का इथं मोठ्या प्रमाणामध्ये अशा चुकीच्या गोष्टी या ठिकाणी चालत असतात. मग आम्ही ऑब्झर्वेशन केल्यानंतर आम्हाला समजलं का या ठिकाणी खरं तर या तालुक्यामध्ये जेवढे पण दुकानं आहेत त्यांना या ठिकाणी जो गोडाऊन आहे तो गोडाऊनचा वापर हा कंटेनर म्हणून केला जातो आणि या कंटेनरमधून संपूर्ण तालुक्याला या ठिकाणी माल विकला जातो. या ठिकाणी साहेबांनी ज्या टायमाला पंचनामा केला यात पण आम्हाला शंका आहे का ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला माल भेटला त्याची तुम्ही फक्त जप्ती करणार का? कारण का जे आरोपी होते ते आरोपी यातना कंटेनरमधनं आमच्या समोर पळून गेलेले आहेत. त्या कंटेनरची देखील जप्ती झाली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी माल भेटलेला आहे या ज्या इथं
जो टेम्पो आला होता काल, टेम्पो जो काल आला होता,
त्या 3-4 टू व्हीलर आहेत, त्या टू व्हीलर त्या वाहतुकीचा त्याच्यानी उपयोग करतात.
टेम्पोचा नंबर बघा.
म्हणजे जे क्राईम करतात त्या क्राईमला लागणारे जेवढे काय त्या ठिकाणी उपचार केलेला आहे, त्यांना त्यांच्यावर साधन केलेलं आहे, तर त्या पकडल्या पाहिजेत, त्याचा पंचनामा देखील झाला पाहिजे.
साधन सामग्री
दुसरा मुद्दा, त्या तालुक्यामध्ये जो माल कशा प्रकारे येतो त्याच्यावर फूड अँड ड्रग्स ऑफिसरनी कंट्रोल ठेवलं पाहिजे. स्थानिक पोलीस त्या ठिकाणी बंदोबस्त काय करतात या देखील आमचा या ठिकाणी प्रश्न पडतो. कारण वारंवार आम्ही निवेदन देऊन वारंवार आम्ही ज्या टायमाला कमिशनर साहेबांना, आयुक्त साहेबांना भेटलो, पण आम्हाला ज्या पद्धतीने जो सपोर्ट पाहिजे तो भेटला नाही. रात्री 2 वाजल्यापासून तर आता जो टायमिंग आहे त्या टायमिंगपर्यंत आम्हाला हा संघर्ष करावा लागला आणि त्याच्यानंतर पेनवरनं जी काही टीम आली त्या टीमच्या माध्यमातून मुद्देमाल जप्त केलेला आहे. आमची पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन करतोय का बाबांनो, कोण या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये जर अशा चुकीच्या पद्धतीचं काम करत असेल तर आता थांबवा, अन्यथा आम्ही अशाच प्रकारे जिथं जिथं असे चुकीचे प्रकार घडतील त्या ठिकाणी आम्ही ॲक्शनच्या मोडमध्ये असणार आहेत. आणि या ठिकाणी जे 2 ते 3 लोक होते आणि बाकीचे माल घेऊन पळाले आहेत त्या सर्वांना 8 ते 10 लोकांना सहआरोपी करून गुन्हा रजिस्टर करून त्यांच्या मुसक्या आवळा, त्यांना तात्काळ त्यांच्यावर कारवाई करा, हीच आम्ही या ठिकाणी आवाहन करतोय.
काल रात्री आपण त्या एंट्रन्सच्या इथून काय पाहिलं एक्झॅक्टली? काय ती टेम्पो आली होती, ते गाडीचा नंबर वगैरे काय?
<clears throat> गाडीचा नंबर होता MH
या ठिकाणी ती गाडी आलेली गाडीमध्ये पूर्ण माल लोड होता.
MH 12 TV 7929 ही गाडी नंबर होता. ही गाडी आतमध्ये आली.
कोणते कोण, काय नाव आहे आरोपींचं, काय तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती आहे का?
आरोपींचं नाव आहे, एकाचं नाव आहे जमील खान, एकाचं नाव आहे रफिक, एकाचं नाव आहे नसीम आणि एकाचं नाव आहे इम्रान.
हे मोठे गुटखा माफिया.
चार आरोपी. हे माफिया. गुटखा माफिया इकडचं.
आणि जे नार्कोटिक्सचं चालत आहे, ड्रग्स वगैरे, त्याबद्दल कसं रिपब्लिकन सेनाची काय हे असणार आहे, भूमिका असणार आहे?
भूमिका अशी असणार आहे की आता जर आम्हाला काही सापडलं कुठेही तर आम्ही ॲक्शन घेणार आहोत. कारण माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी आम्हाला स्पष्ट बोललं आहे की तुम्ही पूर्ण रायगड क्लीन क्लीन रायगड करा. हे सगळे जे पदार्थ चालू आहे, MD वगैरे, गुटखा वगैरे सगळे बंद करून घ्या. तर आम्ही एक 8 दिवसापूर्वी पोलिसांना सगळे लेटर वगैरे, पत्र वगैरे दिले आहे. आता त्या लोकांनी काय ॲक्शन घेतला नाही तर आम्हाला शोधायला लागला माल. आता आम्ही माल शोधून काढला आणि या लोकांचे
वेळोवेळी आपल्याला पोलिसांचा सहयोग मिळतो का? संरक्षण मिळतं?
नाही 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 नाही. आता काल पण आम्ही इथं आलो रात्री, आम्हाला 1.5 तास झाला. 1.5 तासात त्या लोकांनी सगळं माल इकडनं
फक्त हद्दीमुळे विषय चालू होता?
फक्त हद्दीमध्ये.
ठीक आहे. तर हे होते आपल्यासोबत रिपब्लिकन सेनाची टीम.